नमस्कार, मी मनीषा मंजुषा महेशची आई. तर मला त्या तिघाबद्दलची थोडीशी बोधकथा सांगावी वाटू लागली आहे, पण सांगते. आता तिचे वडील जाऊन 5-6 वर्ष झाले. मी एकटीच असते. ते सगळ्यांना काही दिवस कशा असतात, आईवडिलाला मुलांची काळजी असते आणि काही दिवस कसे दिवस येतात की मुलांना आईवडिलाची काळजी घ्यावी लागते. तशा प्रमाणात थोडं तर माझ्याबद्दल पोरांना काळजी वाटते, त्याच्याबद्दल थोडंसं सांगणार आहे की मनीषा जी मोठी आहे ती सगळ्यात ती नाशिकला असती, मंजुषा परभणी आणि महेश पुण्याला. माझ्या तिघांनाही काळजी वाटते. मी निलंग्याला असते, निलंग्याला आपल्या घरी राहावं वाटतं, इथंच करमतं मला, इथंच राहावं वाटतं. मग त्याच्यामुळं त्यांना काळजी वाटते. मग त्यांच्यामुळं थोडीशी मला कसं त्यांच्याबद्दल माझी किती काळजी घ्या त्याच्याबद्दल थोडंसं सांगावं वाटायला. आता मनीषा जी आहे तिला वाटतं की आई एकटी राहिली, खात नाही, पित नाही, भाजी आणत नाही, कुठलं काही स्वयंपाक वस्तू करून जेवत नाही, तब्येत नीट राहत नाही आईची. आता आईला कसं सांभाळायचं, आईला काय करायचं, आईसारखं आईची काळजी करायची. आणि दररोज फोन केल्यावर म्हणायचं की आई आज तू काय खाल्लीस, आज तू काय जेवलीस आणि मला सांग. मग तिला सांगावं लागतं, भाजी जेवले, पोळी जेवले, हे केले, ते केले. पण तिचा विश्वास बसत नाही, आई एवढं काही करत नाही, काहीतरी पिवळा भात पांढरा भात काहीतरी करून खाते, आज नक्की काही खरं. मग ती म्हणते आई आम्हाला व्हिडिओ करून दाखव की नक्की तू काय जेवतेस, आम्हाला कळलं पाहिजे. तुझी तब्येत खराब होती वरचीवर, तू अशी काळजी करतीस, रडतीस, सारखं अन्नाची आठवण काढून रडतीस, काळजी करतीस आणि तू नेहमी टेन्शनमध्ये राहतीस, नेहमी तुझी तब्येत खराब राहते, तू काय खातीस हे आम्हाला आधी व्हिडिओ करून दाखव. थोडंसं मला हसायला आलं, माझ्याबद्दल काळजी वाटते लेकरांना मग असं म्हणतात म्हणून. मग पुढे मग तिला सांगितलं व्यवस्थित करते, खाते, काळजी करू नको असं सांगितलं. मग पुढे महेश काय म्हणला, महेश आई तुला काही भाजी आणणं होत नाही, फळं आणणं होत नाही, काही आणणं होत नाही, तुला एवढे मोठे पैसे आहेत, एक रिक्षा एंगेज करायचा, रोज फळं आणायचे, दूध आणायचे, भाजी आणायचं ना, काही करून व्यवस्थित नवीन नवीन करून खायचं, किंवा एखादा डबा लाव ना, मेसमध्ये डबा लाव, व्यवस्थित जेव, भाजी व्यवस्थित जेवायला मिळते, तब्येत चांगली राहते. आता तू इथं राहत असल्यामुळं मला तिथं काळजी वाटते. माझे मित्र विचारतात मला, आईला तू तिथं का ठेवलास, आईची तब्येत बरोबर राहत नाही, आईला घेऊन ये असं म्हणतात, तुझी मला काळजी वाटते, त्यासाठी डबा लावून सगळं व्यवस्थित जेवत जा. मग हे दोन लेकरांचं झालं. आता तिसऱ्या पोरीचं काय म्हणणं आहे, की आई तू एकटीच राहतीस, तर सारखं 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 तेच करायचं नसतं, आता ते सोडून द्यायचं. अण्णा गेले, हे गेले, ते गेले, सगळं माहीत झालं, सगळं सोडून द्यायचं. आता ते सगळं पुढं सोडून देऊन आमच्यासाठी, खास आमच्यासाठी तुला खरं जगायचं, ते सगळं सोडून द्यायचं, आनंदात राहायचं, मस्त एखाद्या देवळात जायचं, भजन म्हणायचं, गाणे म्हणायचे, गोष्टी सांगायच्या, फिरायचं इकडं तिकडं, कुठं पिक्चरला जायचं, कुठं बाजारात जायचं, कुठं मैत्रिणीकडे जायचं, कुठं गावाला जाऊन यायचं, मावशीकडे जायचं, मग काकाकडे जायचं, कुठं जायचं, फ्रेशमध्ये राहायचं आई, अजिबात काही टेन्शन घ्यायचं नाही, चांगलं राहायचं. मग ती सांगितली काय करू नक्की सांग काय करू. मग ती सांगितली आई तू भजनाला जात जा, भजनाला गेली की ते दोन बायका भेटतात, मग त्या गाणं म्हणतात, त्यांना मग तुला गाणं म्हणायचं सवय लागती, आणि तू गाणे म्हणत जा सारखं सारखं, तुला ना गाण्याची आवड आहे, तू गाणे म्हणत जा आणि त्याच्यामध्ये लक्ष घाला जा देवाधर्मामध्ये, आणि ते विसरून टाक सगळं, म्हणजे आम्हाला तुझी काळजी वाटणार नाही, तूही फ्रेश राहशील. हे तीन मुलांचे तिने सांगितलं. पण चौथा माझा नातू आहे, तो काय सांगतो, आजी तुम्ही सारखं तुमचा चेहरा असा का दिसतो, सारखं टेन्शनमध्ये असल्यासारखं, काहीतरी तुमच्या मागे टेन्शन आहे, असं फ्रेश राहत जा ना, तुमचा आवाज किती छान आहे, तुम्ही गाणे किती छान म्हणता, सगळे गाणे पिक्चरच्या चालीवर गाणे आहेत तुमचे, मग तुम्ही ते गाणे म्हणत जा ना, आणि काय करा चॅनलवर टाकत जा, तुमच्या चॅनलवर तुमचं तुम्हाला मी चॅनल काढून टाकू देतो आणि चॅनलवर टाकत जा गाणे, म्हणजे त्या चॅनलवर टाकलं म्हणजे तुम्हाला 1000 मेंबर झाले की तुम्हाला पैसे मिळतात, या नातूनं सांगितलं. मग मी इतकी खुश झाले, त्यानं मला चॅनल काढून दिला आणि त्याच्यावर रोज एक गाणे म्हणायचे, रोज एक गाणे म्हणायचे, रोज एक गाणे म्हणायचे, देवाचे चांगल्या चालीवरले गाणे म्हणायचे. मला नाद लागला आणि ती चॅनल मला उघडून दिल्यामुळे माहीत झालं की कुठं कुठं दाबलं पाहिजे, कुठं जातं काय नाही. मग त्या चॅनलवर येऊ लागलं, तुमचे 30 गाणे झाले, तुमचे 35 गाणे झाले, तुमचे 60 मेंबर झाले, तुमचे इतके मेंबर झाले. त्या ऐकून तर मला फार खुश झालं माझे हे. मग मी रोज गाणे गाणे असे म्हणू लागले. मग सगळ्या बायका मला विचारलं का तुमचं गाणं खूप छान आहे हो, आम्ही ऐकलं तुमचं गाणं, तुम्ही खूप छान आहे हो, आम्ही ऐकलं. कुठं ऐकलं काय नाही, तसंच चॅनलवर आलं, व्हॉट्सअपवर आलं, खूप छान म्हणता, खूप छान म्हणता, कसं काय एवढं तुम्हाला येतं गाणं काय नाही. अहो म्हणलं, माझ्या नातवांनी मला चॅनल उघडून दिलं, आजी खुश राहावी म्हणून, आजी गाणं म्हणत राहावी, आजी टेन्शनमध्ये राहावी म्हणून नातवानी माझ्या गाणंचं चॅनल उघडून दिलं आणि त्या चॅनलमध्ये मी सतत म्हणत राहते. मग पण मला थोडंसं वाटतं बाबा जावयांना आवडतं का नाही की कुठं लोकांना आवडतं का नाही की म्हणण्याचं काय आवडत नाही की, तरी पण मी म्हणते, अजून पण माझ्या मनात विचार करते की आपण का पिक्चरची गाणं म्हणालो का, आपण डान्स करावं का, आपण काय करावं. साधी पोत कथा सांगायची, साधी देवाची कथा सांगायची, साधे देवाचे गाणे म्हणायचे आणि सगळ्यांना तेच काही काही सांगत राहायचं. आपण हेच तरी करतो, जावयांना तर काय वाटणार आहे, मग देव चांगलंच म्हणतात गाणं असं तसं म्हणताना. म्हणून मी दृढ निश्चय करून सारखं सारखं असं करून मी हे गाणे म्हणू लागले. मग हे गाणं म्हणत म्हणत असताना काय झालं, एक सखी मंचमधला एक कथा ऐकली, सखी मंचमधली एक लेख ऐकला. त्या लेखमध्ये असंच दिलं होतं की एका बाईला दोन मुली होत्या, त्या घरी गेल्या आपल्या आपल्या. परत त्या पोरी, पोरगा होतं ते गेला नोकरीच्या गावी. मग ते आई वडील दोघंच असताना त्या पोरी फोन करायच्या की आई तू काय करती? आई म्हणायची काही नाही बेटा, लहानपणीच्या तुमच्या कथा ऐकत बसते, तुमची आठवणी काढत बसते, तुम्हाला काय काय करत होता, कोणतं खायला आवडत होतं, कोणता पदार्थ कोण द्यावा लागत होतं, काय काय तुमचं होतं हट्ट, हे सगळ्या आठवणी काढत बसते. मग दुसरी मुलगी फोन करते, आई तू काय करते? काही नाही बेटा, उगं पलंगावर पडला पडला तुम्हीच लहानपणाची तुमच्या आठवणी काढते, असं करते तसं करते. मग तिसरा मुलगा विचारतो, आई तू काय करते? काय नाही बेटा, पुस्तक वाचत बसले, देवाचे पुस्तक वाचत. मग एका मुलीने सांगितलं तिला की तू असं चिंता करत किंवा असं काही तर करत बसू नको आई, तू काय कर, एका मंदिरात जा, मग तिथे एक बाई तुला भेटते, तिच्याजवळ बसायचं, ती तुला नाव गाव विचारते, तू कुठली, काय नाही काय नाही. मग तिला सांगायचं आपलं नाव सांगायचं. मग तिच्यापाशी रोज एकदा दोनदा जाऊन तू भजनात बसलीस की मग त्या गाण्या म्हणलेल्या तू सगळं ऐकतीस. ऐकलं तर आपणही थोडासा एखादा अभंग म्हणायचा. मग ते अभंग म्हणला की मग आपली आरती वगैरे झाली की घरला यायचं. मग त्या आईला पटलं तिच्या. मग ती तिची आई पण काय करू लागली की चालली मंदिरामध्ये चालली, हळूहळू चालली, एखाद्या बाईपाशी बसू लागली. मग ती बाई म्हणे कुण्या गावून आलात, कुठल्या आहेत, काय नाही काय नाही. मग तिला सांगायचं की मी असं आहे, माझं घर इथं आहे, मी इथं राहते, असं तसं. मग त्या सांगितलं की रोज भजनाला येत जाई तर रोज भजन असतं, रोज येत जा तुम्ही, म्हणजे बरं वाटतं तुम्हाला, एकटाच असता ना, मग तुम्हालाही बरं वाटेल या. मग त्या रोज चालल्या, सगळ्यांचे भजन अभंग ऐकू लागल्या. मग त्यांनाही वाटलं घरी गेल्या की आपण एक गुणगुणगुण करायचा, आरती करत करत जायचं, बोलत बोलत जा, बायकांनी म्हणायचं आज छान झालं भजन, आज छान झालं भजन, तिनं गाणं छान म्हणलं, हिनं अभंग छान म्हणलं, असं करीत करीत घरी जायचं. घरी गेले की त्यांनी ते म्हणजे गाणं म्हणलं, ते जे अभंग म्हणलं तेच गुणगुणत गुणगुणत कामं करत राहायची ती बाई. मग ते कामं करत राहिलेलं तिला वाटू लागलं की आता आपण पण दुसरं कोणतरी एखादी गाणं म्हणू. मग तिनं गाणं पाठ केलं एक आणि गाणं म्हणली, इथं भजनाला आली, गाणं म्हणली, ती गाणं सगळ्यांना आवडलं. मग म्हणली तुमचा आवाज किती छान आहे, तुम्ही किती छान म्हणता, तुम्ही रोज येत जा भजनाला, किती चांगलं म्हणला. मग तसं करीत ती रोज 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 भजनाला चालली. मग भजनाला गेल्यानंतर मग ती सगळ्या बायकांनी तिला सामील करून घेतल्या. रोज भजनाला चालली, येऊ लागली. यायला मग 7 वाजू लागले. पोरीची फोन येऊ लागली घरी. पोरी म्हणे आई कुठे गेली बाबा, फोन उचलत नाही, आई फोन करे बाबा, फोन उचलत नाही. मग त्या पोरीला काळजी वाटायली, आई का फोन का उचलत नाही, काही नाही. मग संध्याकाळी 8ला पोरींचा मिस कॉल बघायचा, पुन्हा पोरींना फोन लावायचा की आई फोन का उचलले नाही, कुठे गेली होती, काय नाही. मग ती सांगितलं, अगं तू सांगितलीस ना भजनाला जात जा, ते गाणे म्हणत जा, तिथं कुठंतरी गुंतत जा. मग इथे एक मंदिर आहे जवळ, तिथं जात असते. तिथं भजनी मंडळ आहे, त्यांच्या भजनी मंडळामध्ये मी सामील झाले. मग ते भजनी मंडळ गाणे म्हणू लागले की मी गाणे म्हणते, त्यांच्यामध्ये सामील झाले. मग त्यांनी मला त्याच्यामध्ये सामील करून घेतलं. मग मी आता ते सारखं भजनाला चालले, नादात ते तोच मला नाद लागला. आता मी रोज भजनाला चालले, म्हणून मला फोन उचलणं होत नाही. पोरी इतक्या खुश झाल्या, आई आपली एंगेज झाली, आईचं आपल्याला किती टेन्शन होतं, आई आपली एंगेज झाली, देवाला चालली, किती छान गाणे म्हणू लागली. आईची आम्हाला आता खूप खूप काळजी वाटत होती, ती काळजी वाटत नाही. जशी आई तिची आई जशी खुश केली तशा खुश माझ्या नातवाने मला केला, म्हणून मला ही कथा सांगायची होती. एवढंच सांगून कृष्णा अर्पण.